मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये संजय राऊत आणि kirit somaiya हे जणू काही राहू केतू असल्यासारखे वागत असतात. kirit somaiya यांचा उल्लेख संजय राऊत कसा करतात ते मी पुढे आपल्याला सांगणारच आहे, पण याच संजय राऊत यांना मानहानी प्रकरणामध्ये आज medha somaiya यांनी कामाला लावलं. 25,000चा आर्थिक दंड आणि 15 दिवसांची कैद अशी शिक्षा शिवडी न्यायालयाने संजय राऊत यांना मानहानी प्रकरणामध्ये केलेली आहे. हे संपूर्ण प्रकरण काय होतं आणि त्यानंतर हा जो सकाळचा भोंगा आहे हा कधी बंद होणार याची भ्रांत जी दोन उपमुख्यमंत्र्यांना, एका मुख्यमंत्र्याला आणि भाजपच्या अनेक नेत्यांना पडलेली आहे, तो सकाळचा भोंगा खरंच बंद होणार आहे का? याच सगळ्या गोष्टी मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपामध्ये या विवेचनामध्ये समजावून सांगणार. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, संजय राऊत ऑक्टोबर 2019 पासून सातत्यानं रोज सकाळी बोलतायत. आपल्या प्रभादेवीच्या सद्गुरू दर्शन या इमारतीतल्या पहिल्या मजल्यावरच्या दैनिक सामनाच्या कार्यालयात जाण्याआधी संजय राऊत रोज सकाळी 10च्या ठोक्याला अगदी घड्याळ बाबा असल्यासारखे माध्यमांशी बोलतायत आणि ते बोलत असताना रोज ते वेगवेगळ्या विषयांच्या मुद्द्यांसहित आणि रोज आक्रमकपणे भाजपवर, मोदी शहांवर आणि शिंदे फडणवीस पवारांवर तुटून पडतायत. त्याच वेळेला ते थोरल्या पवारांचे जणू काही आपण मानसपुत्र असल्यासारखी स्तुतीसुमनं उधळायलाही कमी पडत नाहीयेत. त्यांच्याच कल्पनेतून आलेला हा महाविकास आघाडीचा जो प्रयोग आहे, जो महाराष्ट्रामध्ये काहीसा यशस्वी ठरला आणि एरवी 27 बंगल्यांच्या कलानगर सोसायटीचे साधे सचिव न झालेले किंवा कोणत्याही निवडणुकीचा अर्ज न भरलेले उद्धव ठाकरे थेट महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, त्याचं खूप मोठं श्रेय हे संजय राऊतांना जातं. आणि याच एका श्रेयाच्या जोरावर आणि बलबुत्यावर संजय राऊत यांनी रोज सकाळी बोलण्याचा धडाका लावलाय. आणि रोज बोलायचं, तुम्ही जेवढं जास्त बोलणार तितक्या जास्त चुका होणार, हा एक वक्तृत्वाचा नियम आहे आणि त्यामुळेच संजय राऊतांवर ही वेळ आलेली आहे. संजय राऊतांनी मेधा kirit somaiya यांच्यावर एक आरोप केला होता, कारण मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये 154 शौचालय बनवण्याचा एक प्रकल्प हाती घेण्यात आला होता सरकारकडून आणि त्यातली 16 शौचालय बनवण्याचं काम हे युवक प्रतिष्ठानला मिळालं होतं. 2022चा हा सगळा मामला होता. तिथल्या काही लोकप्रतिनिधींनी या कामाच्या निकृष्ट दर्जाबद्दल आणि त्यातल्या भ्रष्टाचाराबद्दल आवाज उठवला होता. ही सगळी चर्चा त्यावेळेला विधान भवनात सुद्धा गाजलेली होती आणि त्याच चर्चेचा धागा पकडून संजय राऊत यांनी मेधा kirit somaiya यांच्यावर आरोप केला होता. मेधा kirit somaiya या NGO चालवतात, युवक प्रतिष्ठानी, त्याचप्रमाणे त्या शिक्षकी पेशामध्ये आहेत. मूळच्या रेवदंड्याच्या असलेल्या मेधा kirit somaiya या समाज माध्यमांमध्ये आणि समाज कार्यामध्ये व्यस्त असलेल्या एक महिला म्हणून राज्यातल्या आणि मुंबईतल्या जनतेला माहिती आहे. त्यांनी स्वतःचा उल्लेख काही मिनिटांपूर्वी करताना गृहिणी असा जरी केला असला तरी त्या काही पूर्ण वेळ गृहिणी नाहीत, त्या समाजकार्यामध्ये व्यस्त असतात. आणि त्यामुळे जो संजय राऊत यांनी केलेला आरोप होता की जवळपास 16 कोटी रुपयांचा अपहार झाल्याचं संजय राऊतांना सांगायचं होतं, त्यांनी ते तसं मांडलं होतं, पण त्यासाठीची जी काही कागदपत्र आहेत ती भ्रष्टाचार झाला असल्याची कागदपत्र संजय राऊत देऊ शकले नव्हते असं मेधा kirit somaiya यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे शिवडी न्यायालयामध्ये असलेल्या या प्रकरणामध्ये आज सकाळी संजय राऊत यांना 15 दिवसाची कैद आणि 25 हजारांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे 15 दिवसांची कैद असल्यामुळे ते जामिनासाठी पात्र होत आहेत, ते जामीन मिळवण्यासाठी प्रयत्न करतील. पण संजय राऊत यांनी ऑक्टोबर 2019 पासून सकाळी बोलण्याचा जो सिलसिला सुरू केलाय त्याला राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सकाळचा भोंगा असं म्हणून हिणवतात. आता हा जो भोंगा आहे सकाळचा, हा वेगवेगळ्या विषयांवर वाचतो, वेगवेगळ्या विषयांवर बोलतो आणि माध्यमांना, विशेषतः टेलिव्हिजन चॅनेल्सना खुराक देण्याचं कामही हाच भोंगा करतो. आणि त्यामुळे या भोंग्याचं, सकाळच्या भोंग्याचं शिवसेनेच्या राजकारणामध्ये आणि शिवसेनेच्या एकूणच राजकीय घडामोडींमध्ये एक विशेष असं महत्वाचं स्थान आहे. सध्या शिवसेनेतले फार काही नेते बोलण्याच्या भानगडीत पडत नाहीयेत. अगदीच सांगायचं झालं तर सुषमा अंधारे बोलतायत, अंबादास दानवे थोडंफार बोलतायत, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत ही मंडळी बोलतायत. याच्या व्यतिरिक्त शिवसेनेची कोणतीही नेते मंडळी फारशी काही बोलताना दिसत नाहीयेत, कारण प्रत्येक जण हा आता सध्या परिस्थितीचा अंदाज घेतोय आणि येणाऱ्या दिवसांमध्ये राजकीय दृष्ट्या आपण कुठे सुरक्षित असू याचाही धांडोळा घेण्याचा प्रयत्न हा या मंडळींकडून सुरू आहे. पण संजय राऊत मात्र 103 दिवसांची तुरुंगाची हवा खाऊन आल्यामुळे आणि आता त्यांची अवस्था राजकीय दृष्ट्या मेलेल्या कोंबडीसारखी झाली असल्यामुळे ते आता आगीला घाबरणं बंद झालेलं आहे. पण kirit somaiya आणि medha somaiya यांनी संजय राऊत यांना हा जो धडा शिकवलेला आहे, या धड्यामुळे हा सकाळचा भोंगा बंद होणार आहे का? तर त्याचं उत्तर आपल्याला काही वेळात मिळू शकेल. संजय राऊत यांच्याशी माझा व्यक्तिगत परिचय असल्यामुळे आणि कधी काळी ते माझे वरिष्ठ असल्यामुळे आजही त्यांच्याबद्दल माझ्या मनात कमालीची आदराची भावना आहे. पण हे जरी खरं असलं तरी संजय राऊत यांच्यासारख्या पत्रकार संपादक असलेल्या सद्ग्रस्तांनी आरोपीच्या पिंजऱ्यात एखाद्या नेत्याला, पक्षाला किंवा एखाद्या NGO ला उभं करताना पुरेसे कागदपत्र हातात घेण्याची गरज होती आणि ही काही गरज ते भागवू शकलेले नाहीयेत. अर्थात संजय राऊतांनी आतापर्यंत जे काही आरोप केलेले आहेत ते जर आपण राजकीय दृष्ट्या पाहिले तर वातावरण तापवण्यासाठी पुरेसे असले तरी एखाद्या संस्थेला किंवा एखाद्या नेत्याला अद्दल घडवण्यासाठी ते पुरेसे नसल्याचं याच्या आधीच्या उदाहरणांवरूनही लक्षात आलेलं आहे. मग ती शिवसेना भवनमधली पत्रकार परिषद असू द्या किंवा हे युवक प्रतिष्ठानचं प्रकरण असू द्या. आता संजय राऊतांना थोपवण्यासाठी सरकारकडून वेगवेगळ्या पद्धतीचे प्रयत्न केले गेले. वाहिन्यांच्या प्रतिनिधींनी सकाळी त्यांच्याकडे जाऊ नये इथपासून ते व्यक्तिगत पातळीवरही वाहिन्यांच्या प्रतिनिधींनी, संपादकांनी आणि चॅनेलच्या मालकांनी संजय राऊतांना फार हवा देऊ नये असंही सांगण्यात आलं. पण संजय राऊतांचं एक वैशिष्ट्य आहे जे उद्धव ठाकरे किंवा त्यांच्या निकटवर्तीयांना जमवता आलं नाही, ते काय आहे तर संजय राऊतांवर जरी टीका केली गेली किंवा संजय राऊतांचा खरपूस समाचार घेतला गेला तरी ते व्यक्तिगत दृष्ट्या त्या वाहिनीच्या प्रतिनिधीशी किंवा संपादकांशी विळ्या भोपळ्याचं वैर पत्करत नाहीत. ते अगदी खिलाडू वृत्तीने त्या प्रतिनिधींशी वागत असतात, बोलत असतात आणि आपल्या गोष्टी त्या वाहिनीमार्फत किंवा त्या पोर्टल मार्फत, वृत्तपत्रामार्फत ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. ही हातोटी उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे यांना साधता आलेली नाहीये, हे देखील इथे आपण समजून घेतलं पाहिजे. आता याच पद्धतीने जर समजा संजय राऊत यांना शिक्षा जी झालेली आहे त्यात त्यांना जामीन मिळेल, त्यांना दंड होईल. medha somaiya यांना या शिक्षेतून समाधान मिळतंय असं त्यांचं मत आहे आणि त्यांना असं वाटतंय की आजही आपली न्यायव्यवस्था ही रामशास्त्री प्रभुणेंसारखी किंवा त्यांच्या पावलावर पाऊल टाकत काम करते. kirit somaiya आणि संजय राऊत यांचं जे काही राहू केतूचं वैर आहे त्याचं कारणच हे आहे की 2019ला kirit somaiya यांचं खासदारकीचं तिकीट कापण्यामध्ये संजय राऊत आणि राऊत परिवाराचाच सगळ्यात मोठा वाटा होता आणि त्यामुळे पत्राचाळ प्रकरणामध्ये संजय राऊतांना तुरुंगात पाठवण्यामध्ये kirit somaiya यांची भूमिका महत्वाची होती.
आता त्याच किरीट सोमय्यांच्या पत्नी असलेल्या medha somaiya यांनी दुसरा धडा संजय राऊतांना शिकवायचं ठरवलेलं आहे. अर्थात हा धडा शिकवताना संजय राऊत हे काही शिवडी न्यायालयातून आलेल्या निकालावरच थांबणार नाहीयेत, ते त्यापेक्षा पुढच्या न्यायालयात जातील आणि तिथून जामीन मिळवण्याचा प्रयत्न करतील. पण प्रश्न हा आहे, एका बाजूला संजय राऊत यांना धडा शिकवण्याचा प्रयत्न सोमय्या आणि त्यांची पत्नी किंवा त्यांची जी काही मित्रमंडळी आहेत ही जागोजागी करतायत, जिथे संधी मिळेल तिथे करतायत, पण त्यातून संजय राऊत थोपवले जाणार आहेत का? संजय राऊत जर थोपवले गेले नाही किंवा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या भाषेत सांगायचं किंवा भाजपवाल्यांच्या भाषेत सांगायचं तर जर सकाळचा भोंगा ओरडणं थांबला नाही किंवा त्याने थांबवलं नाही तर मात्र येणाऱ्या दिवसांमध्ये राजकीय वातावरण हाच भोंगा तापवणार आहे आणि या भोंग्याने तापवलेल्या किंवा या भोंग्याने जागृत केलेल्या मतदारांसमोर टिकाव धरणं हे सत्ताधारी सरकारला काहीसं कठीण जाणार आहे. आणि त्यामुळे अवघ्या काही मिनिटांमध्ये मातोश्रीवर आदित्य ठाकरेंची पत्रकार परिषद आहे, पण त्याआधी आपला हा व्हिडिओ शूट होतोय. हा सकाळचा भोंगा थांबवण्यासाठी न्यायालय त्यातून दिलेली शिक्षा किंवा झालेला तुरुंगवास हा पुरेसा नाही. आता या सकाळच्या भोंग्याचं करायचं काय हाच प्रश्न मुख्यमंत्री eknath shinde आणि त्यांच्या सहकाऱ्यांसमोर आणि विशेषतः भाजप समोर आहे. जोपर्यंत हा भोंगा सकाळचा वाजतोय तोपर्यंत शिवसेनेचं यश हे शिवसेनेला कदाचित खुणावत राहील, पण याच भोंग्यामुळे आपल्याला यश मिळतंय हे ठाकरेंच्या गावी असण्याचीही तितकीच गरज या भोंग्यासाठी आहे. अन्यथा याच्या आधी आलेला जो अनुभव आहे तो पाहिला तर संजय राऊत हे काही फारसे उद्धव ठाकरे यांच्या एकूणच पवित्र्यामुळे आणि त्यांच्या वागण्यामुळे फारसे आनंदी असले तर किंवा आनंदी आहेत असं समजण्याचंही कारण नाहीये. आपल्याला काय वाटतंय, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या सकाळच्या भोंग्याला थोपवू शकतात का? अशा न्यायालयाने दिलेल्या ज्या काही शिक्षा आहेत किंवा मानहानीच्या प्रकरणामध्ये बसलेला संजय राऊतांना जो दणका आहे त्यामुळे संजय राऊत शांत बसतील का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.